सोलापुरात बुधवार दिनांक 5 मार्च रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास श्री जगदंबा महिला रेडीमेड ड्रेसेस विविध उत्पादन सहकारी औद्योगिक संस्था मर्यादित सोलापूर दिव्यांगासाठी कार्यरत असणारी सहकारी औद्योगिक संस्था, फ्लॅट नंबर 20/2, ERT चौक, MIDC, Akkalkot road, Solapur येथे नाव नासिर सरकार मोहम्मद बदी उज्जमान वय वर्ष 22, मोहम्मद नजीरुल इस्लाम वय वर्ष 30, मोहम्मद मिजानूर रहमान वय वर्ष 26, बाबू मिया सुलतान वय वर्ष 25, शफीक रशीद मोंडल वय वर्ष 31, मोहम्मद राहुल अमीन खलील फोराजी वय वर्ष 33, इम्रान नूर आलम वय वर्ष 27, मोहम्मद हसन मोहम्मद आलम मिया वय वर्ष 28, मोहम्मद हजरत अली पोलाश वय वर्ष 31, मोहम्मद सोहेल जावेद अली सरदार वय वर्ष 22, अलाल नूर इस्लाम मिया वय वर्ष 35, मोहम्मद अलीमीन हनीफ बेफिरी वय वर्ष 29 यांनी भारत देशामध्ये कोणत्याही प्रकारच्या वैध परवानगी कागदपत्राशिवाय तसेच भारत बांगलादेश सीमेवरील मुलकी नोंदणी अधिकारी यांच्या लेखी परवानगीशिवाय अवैध मार्गाने घुसखोरी करून भारत देशात प्रवेश करून बनावट भारतीय आधार कार्ड बनवून ते सोबत बाळगून सोलापूर शहरात वास्तव्य करत असताना दहशतवाद विरोधी पथक सोलापूर युनिट MIDC पोलिसांना मिळून आले. त्यामुळे पथकाने व पोलिसांनी या बांगलादेशींना ताब्यात घेत या बांगलादेशी विरोधात MIDC police ठाण्यात भारतीय पारपत्र अधिनियम 1950चे कलम 3/अ, 6अ सह परिचय नागरिक आदेश 1948च्या कलमानुसारचे कलम 3/1, विदेश व्यक्ती अधिनियम 1946चे कलम 14सह भारतीय न्यायसंहिता कलम 318(4, 336(3), 338 प्रमाणे या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र प्रसाद वाघमारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कायदेशीर गुन्हा दाखल केला. पुढील तपास पोलीस निरीक्षक खोमने करीत आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.